लवकर सोड द्या. बिंजोड बिंजोड खंडोबा प्रसन्न बदलापूर गाव अगराली साईड उजवी दोन बादल्या पंधरा हजार लवकर काम यांना आजच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या. गाडी बघा बिंजोडचे रुपये लक्ष द्या समोर. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. तिकडे संजय बोलतो, संजय सोबत बावलर आहे. इकडे देखील सुंदर गाडी वजीर आहे. कोण होतं बिंजोडचा मानकरी? शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार?
आणि अखेर
अखेर लढत आणि निर्वाद वर्चस्व.
बाजी मारली मैदानाच्या मध्ये. सुंदर गाडी पाहिली आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड म्हणजे धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली बघा. पब्लिक न पाहिला बारक्या शेठ पाटील एक्सेलकरांचा संजयबाय याच्यासोबत उजवीनं पाहिला मैदानाच्या आतमध्ये बावऱ्याला अभिनंदन.
हो फेरी मारू नका हो. हा बदलापूर गाव.